K N H News twenty-four.
श्री शनैश्वर देवस्थान कामगार युनियन शिंगणापूर यांच्या विविध मागण्यांसाठी आमरण साखळी उपोषण. देवस्थान न्यासाच्या तीनशे त्रेसष्ट जुने कायम कर्मचाऱ्याच्या सहाव्या वेतन आयोगातील प्रलंबित त्रुटी पूर्ण न केल्याने आमरण व साखळी उपोषण शनैश्वर देवस्थान कामगार युनियन शनी शिंगणापूर यांच्या वतीने आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ सुरू करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, श्री शनैश्वर देवस्थान न्यासाने दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून जो सहावा वेतन आयोग लागू केलेला आहे तो पूर्णतः चुकीच्या पद्धतीने लागू केलेला आहे. त्यात अनेक वेतन श्रेणी व महागाई तसेच इतर भत्ते नियमानुसार देण्यात आलेले नाहीत. देवस्थानने दिलेल्या लेखी पत्रानुसार वेतन श्रेणी व भत्त्यांच्या त्रुटीची पूर्तता एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करणे आवश्यक होते, परंतु वेळोवेळी लेखी व तोंडी पाठपुरावा करूनही आजपर्यंत कुठलीही पूर्तता झालेली नाही. माननीय कामगार आयुक्त अहिल्यानगर यांच्यासमोर आठ बैठका होऊनही देवस्थानने कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय घेतला नसून प्रत्येक वेळी वेळकाढूपणाची भूमिका घेतली आहे. माननीय कामगार आयुक्त अहिल्यानगर यांनी सदर मागण्याबाबत सकारात्मक भूमिका असूनही देवस्थानने तो मान्य केलेला नाही. या कारणास्तव सोमवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून कर्मचारी खालील मागण्यांसाठी भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून शांततामय मार्गाने आमरण व साखळी उपोषण आंदोलन करत असून त्यांच्या प्रमुख मागण्या या पुढील प्रमाणे आहेत. सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे नियमानुसार सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना देय वेतन श्रेणी व इतर भत्ते मिळावेत. महागाई भत्ता दोनशे शेहेचाळीस टक्के देण्यात यावा. बारा वर्षे सेवा झाल्यानंतर कालबद्ध पदोन्नती नियमानुसार मिळावी. सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नती किंवा समकक्ष वेतन श्रेणी देण्यात यावी. कोरोना काळातील अठरा महिन्याचे थकीत वेतन अदा करण्यात यावे. नियमानुसार दर सहा महिन्याला महागाईनुसार भत्ता वाढ करण्यात यावी. सहाव्या वेतन आयोगाचे पगारपत्रक अधिकृत शासनमान्य तज्ज्ञ लेखाधिकारी यांच्याकडून पडताळणी करून घेण्यात यावे. एक ऑगस्ट दोन हजार पंच चोवीसपासूनच्या सर्व फरकासह सुधारित वेतन सर्व कर्मचाऱ्यांना मिळावेत. या सर्व मागण्यांकरता आज सोमवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून श्री शनैश्वर देवस्थान कामगार युनियन संलग्न सी I T U अध्यक्ष श्री श्यामसुंदर रामदास शिंदे, सचिव श्री अजित सोपान शेटे, संचालक श्री सुखदेव एकनाथ मनाळ, श्री सुदाम पोपट भुसारी व श्री संदीप आप्पासाहेब दरंदले हे आमरण उपोषणासाठी महाद्वार श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ बसले असून त्यांना पाठिंबा म्हणून उर्वरित तीनशे अठ्ठावन्न जुने कायम कर्मचारी साखळी पद्धतीने उपोषण करत आहेत. या उपोषणाद्वारे होणाऱ्या नुकसानीत देवस्थान प्रशासन जबाबदार राहील असा सज्जड इशारा युनियनने दिला आहे. के एन एच न्यूज ट्वेंटी फोरसाठी प्रवीण गायकवाड.